नमस्कार, आज आपण नवरात्र 2025 शुभ मुहूर्त, घटस्थापना मुहूर्त, तारीख, 9 रंग, त्यासोबत देवीची 9 रूपे आणि 9 दिवसांमध्ये कोणता किंवा कोणती माळ अर्पण करायची याबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. तर नवरात्राची सुरुवात ही 22 सप्टेंबर 2025 म्हणजेच सोमवारपासून सुरू होणार आहे. यावर्षीची नवरात्र अधिक महत्त्वाची आणि खास आहे, कारण यावर्षी नवरात्री ही 9 नाही तर 11 दिवसांची आहे. समाप्ती 1 ऑक्टोबर बुधवार 2025 या दिवशी आहे आणि याच दिवशी विजयादशमी आहे, दसरा याच दिवशी आहे. आणि घटस्थापनेचा मुहूर्त सकाळी 6:09 ते 8:06 यापर्यंत आहे आणि अभिजित मुहूर्त हा 11:49 ते 12:38 पर्यंत आहे. घटस्थापना ही 22 सप्टेंबर 2025 सोमवार रोजी करायची आहे. तर सगळ्यात पहिलं आपण पाहूया पहिला दिवस कोणता, पहिल्या दिवशी रंग कोणता. पहिल्या दिवशी शैलपुत्री पांढरा रंग. शैलपुत्री देवीची आपण या दिवशी पूजा करणार आहोत. शैलपुत्री देवी पार्वतीचंच एक रूप आहे. ही पर्वताची मुलगी आहे आणि वाहन नंदी आहे. त्यासोबतच पहिल्या दिवशी माळ ही रुद्राक्ष किंवा कमळाची असावी. या दिवसाचं वैशिष्ट्य असं आहे की पांढरा रंग म्हणजेच पवित्रता आणि नवीन आरंभ आपल्याला दर्शवतो. त्यामुळे आपल्याला पर्वतपुत्री शैलपुत्रीची उपासना या दिवशी करायची आहे. पांढरी फुलं अर्पण करायची आहेत आणि पांढराच रंग परिधान देखील करायचा आहे. आणि देवीला प्रसन्न करण्यासाठी ओम देवी शैलपुत्रे नमः या मंत्राचा आपल्याला पूजा करतेवेळी जप करायचा आहे. दुसरा रंग आहे लाल. दुसरा दिवस लाल रंग आणि दुसऱ्या दिवशी ब्रह्मचारिणी देवीची पूजा करणार आहोत. हे रूप तपस्विनी रूप आहे. साधना आणि संयमाचं हे रूप मानलं जातं. यासोबतच याला या दिवशी माळ ही रुद्राक्षाची असावी. साधना आणि भक्तीसाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण ही देवी फक्त साधना आणि भक्तीची आहे. त्यामुळेच ओम देवी ब्रह्मचारिणे नमः हा मंत्र जप करायचा आहे आणि या मंत्राची भक्ती, साधना, आराधना आपल्याला करायची आहे. तिसरा दिवस आहे चंद्रघंटा देवीचा आणि हा दिवस आपल्याला राजेशाही जो निळा रंग आहे या दिवशी हा रंग परिधान करायचा आहे. तिसरं रूप त्यासोबतच रणरागिणी अशी ही देवी आहे. वाहन हे वाघ आहे आणि फुलांची माळ या दिवशी अर्पण करायची आहे. वैशिष्ट्य जर पाहायला गेलं तर सामर्थ्य आणि विजयाचं ही देवी प्रतीक आहे. त्यासोबतच निळा रंग देखील सामर्थ्याचा प्रतीक आहे आणि आपल्याला देवीला प्रसन्न करण्यासाठी ओम देवी चंद्रघंटाय नमः या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे.
चौथा म्हणजे कुष्मांडा. कुष्मांडा देवीसाठी आपल्याला चौथ्या दिवशी पिवळा रंग परिधान करायचा आहे. ब्रह्मांडाची निर्मिती याच देवीने केली होती. हे देवी अगदी आनंदी असं स्वरूप आहे आणि हिचं वाहन सिंह आहे. या दिवशी कमळांची किंवा मण्यांची माळ आवर्जून अर्पण करायची आहे. वैशिष्ट्य जर पाहायला गेलं तर ऊर्जा आणि हास्य हे या देवीचं वैशिष्ट्य आहे. त्यामुळे पिवळा रंग या दिवशी परिधान करायचा आहे आणि ओम ऐं ह्रीं क्लीं कुष्मांडाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. हे सर्व मंत्र त्यासोबतच रंग सगळं आपण कमेंट बॉक्समध्ये आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत, तुम्ही तिथे जाऊन पाहू शकता. पाचवा दिवस स्कंदमातासाठी समर्पित आहे आणि या देवीसाठी हिरवा रंग अतिशय शुभ आहे. मूळ हे कार्तिकेयची माता आहे आणि वाहन सिंह आहे. त्यासोबतच त्यांना मोत्यांची माळ अतिशय प्रिय आहे. वैशिष्ट्य या देवीचं मातृत्व आणि सुकुमारता आहे. त्यामुळे आपल्याला या दिवशी हिरवा रंग परिधान करायचा आहे आणि देवीला ओम देवी स्कंदमातेय नमः या मंत्राचा जप आपल्याला या दिवशी आवर्जून करायचा आहे. सहावा दिवस हा करड्या रंगासाठी आहे. करडा म्हणजेच पारवा. कात्यायनी देवीसाठी हा रंग आहे. त्यासोबत मूळीचं योद्धा आणि साहसी स्वरूप आहे. वाहन देखील या देवीचं सिंहच आहे आणि हळदी कुंकवाची माळ या देवीला अर्पण करायची आहे. शक्ती आणि संरक्षण सामर्थ्य हे या देवीचं प्रतीक आहे आणि ओम देवी कात्यायनी नमः हा मंत्र देवीला प्रसन्न करण्यासाठी म्हणायचा आहे. सातवा रंग हा कालरात्रीचा आहे आणि या दिवशी नारंगी रंग परिधान करायचा आहे. विध्वंसक शक्ती आणि आसुरी सत्वाचा नाश हे या देवीचं मूळ आहे. त्यासोबत विशेष अशी रुद्राक्षाची माळ ह्या देवीला अत्यंत प्रिय आहे. ही देवी आपल्यावरील भय दूर करते, चिंता दूर करते. त्यामुळे कोणतेही मनामध्ये जर भीती असेल तर ह्या देवीचं स्मरण करा आणि ओम देवी कालरात्रेय नमः या मंत्राचा जप करा. आठवा दिवस हा महागौरी हा या देवीसाठी आहे आणि महागौरी देवीसाठी मोरपंखी हिरवा रंग आहे. अत्यंत शुभ्रता आणि सौंदर्याचं ही देवी प्रतीक आहे. माळ, चंदन आणि पुष्पांची माळ आपल्याला अर्पण करायची आहे. शुद्धता आणि सौंदर्याचं हे प्रतीक आहे आणि ओम देवी महागौरे नमः या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. नववा म्हणजे शेवटचा आहे गुलाबी रंग. हा रंग आपल्याला सिद्धिदात्री देवीसाठी आहे. सिद्धी देणारी, आध्यात्मिक सिद्धी देणारी अशी ही देवी आहे आणि वाहन हिचं कमळ आहे. पुष्पांची माळ किंवा रुद्राक्षांची माळ अर्पण करायची आहे. ज्ञान आणि सिद्धीसाठी ही देवी अत्यंत महत्त्वाची आहे. ओम हेम ह्रीं क्लीं सिद्धिदात्रेय नमः या मंत्राचा जप करून आपल्याला देवीला प्रसन्न करायचं आहे.
नवरात्र 9 दिवस आठवणीत आणि एक दिवसाचे मंदिराप्रमाणे एका दिवशी एक देवीला विशिष्ट फुलांच्या माळा अर्पण करायच्या आहेत. फुलांच्या माळा, फुलकांडे, रुद्राक्ष किंवा नैसर्गिक वस्तूंनी ज्या बनलेल्या माळा असतात त्या आपल्याला 9 दिवस अर्पण करायच्या आहेत. प्रत्येक माळेचा रंग, प्रकार आणि वावर त्या दिवशी पूजा करताना देवीच्या रूपाशी जुळवून घेतला जातो. जसं की पांढऱ्या फुलांची माळ जास्वंद, गुलाब, बेलपत्र, झेंडू, केशर फूल, मोरपंखी फुले, कमळ यांसाठी माळा वापरल्या जातात. माळा देवीची शोभा वाढवते आणि त्या दिवसाच्या विशेष महत्त्वाची म्हणजे सुसंगत असते. प्रत्येक दिवसाची माळेची नावे आणि प्रकार आधीच्या माहितीप्रमाणेच आहेत. जसं की शैलपुत्रीसाठी आपल्याला पांढरी फुले अर्पण करायची आहेत, ब्रह्मचारिणीसाठी पांढऱ्या फुलांची माळ, चंद्रघंटा मातासाठी जास्वंद, कुष्मांडासाठी केशरी फुलांची माळ, स्कंदमातेसाठी बेलपत्र आणि कात्यायनीसाठी मोगरा आणि त्यासोबतच कालरात्रीसाठी झेंडू, महागौरीसाठी कमळ आणि सिद्धिदात्रीसाठी गुलाब फुलांची माळ अर्पण करायची आहे. या झाल्या 9 दिवसांच्या 9 माळा. 9 माळा म्हणजे नवरात्रीतील 9 दिवस देवीला वेगवेगळ्या प्रकारच्या शुभ अनुष्ठापित फुलांनी माळा घालण्याची प्रथा आहे. माहिती जर आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. आपण परत एकदा पाहू एका लाईनमध्ये की कोणते रंग आहेत. पहिला दिवस पांढरा रंग, दुसरा दिवस लाल रंग, तिसरा दिवस राजेशाही निळा, चौथा रंग 25 सप्टेंबर पिवळा रंग, 22 सप्टेंबर पहिला दिवस पांढरा रंग, दिवस दुसरा 23 सप्टेंबर लाल रंग, दिवस तिसरा 24 सप्टेंबर राजेशाही निळा रंग आणि चौथ्या दिवशी 25 सप्टेंबर रोजी पिवळा रंग, पाचवा दिवस 26 सप्टेंबर हिरवा रंग आणि सहावा दिवस 27 सप्टेंबर करडा रंग, सातव्या दिवशी 28 सप्टेंबर रोजी नारंगी रंग आणि आठव्या दिवशी 29 सप्टेंबर रोजी मोरपंखी हिरवा रंग आणि 30 सप्टेंबर नववा दिवस हा गुलाबी रंगाचा आहे. ही झाली संपूर्ण आणि सविस्तर अशी रंगांविषयी, माळविषयी, त्यासोबतच देवीच्या महतीविषयी, वैशिष्ट्यांविषयी माहिती. माहिती जर आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद मंडळी.